मंडळी नमस्कार. आज आम्ही आहोत अ, लवासा या ठिकाणी आलेलो आणि आम्ही ज्या ठिकाणी उभं आहे ते एक्झॅक्ट लवासा टाउन सेंटर हॉलच्या पुढे आहे आणि आमच्या बॅक साईडला जे आहे ते इन्फॉर्मेशन सेंटर आहे. तर आज इथं येऊन व्हिडिओ बनवण्यामागचा आमचा जो उद्देश आहे तो हाच आहे की आपल्या सर्व गुंतवणूकदारांना अवेअर करणे. कारण काय होतं, तुम्ही बघू शकतात की प्रचंड मोठा तीस हजार कोटी रुपयांचा प्रोजेक्ट, तब्बल तीस हजार कोटी रुपयांची इन्व्हेस्टमेंट असणारा प्रोजेक्ट आज डबघाईला आलेला आहे. आणि ही जी खूप मोठी अ, गुंतवणूकदारांचं हे अपयश म्हणू शकतो आपण. यामध्ये सरकारचा रो रोल असेल किंवा लोकल जे कोणी असेल इथले अ, स्थानिक गुंतवणूकदार त्यांचा रोल असेल आणि ओव्हरऑल जे लवासा कॉर्पोरेशन होतं त्याचा जो रोल आहे. तर आपण आज या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत या लवासा या टाउन सिटीची, जे भारतातलं पहिलं प्लॅन प्लॅन सिटी म्हणून एक हिल स्टेशन म्हणून एक अ, उदयास आलेलं होतं. आणि साधारणतः अंदाजित दोन हजारच्या दशकामध्ये या प्रकल्पास मंजुरी मिळाली होती आणि एक आणि दोन दोन हजार एक दोन मध्ये जवळपास दहा हजार एकर जमीन अ, लवासा कॉर्पोरेशनला महाराष्ट्र शासनाकडून हस्तांतरित करण्यात आली होती रेसिडेन्शियलच्या नावाखाली. आणि पुढच्या काही काळामध्ये दोन हजार चार ते दोन हजार नऊ या कालखंडामध्ये इथं बरंचसं कन्स्ट्रक्शन झालं. दोन टावर पण उभे राहिले, मरीना आणि पॅनरोमो. आणि या दोन टावरचं जे आत्ताच आहे तिथं रहिवासी आहे, आपण ते पण बघणारच आहोत पुढे जाऊन. आणि दोन हजार दहा साली साधारणतः अ, या ठिकाणी पर्यावरणाच्या ज्या काही रिक्वायर्ड परमिशन्स होत्या त्या न घेतल्या गेल्यामुळं या ठिकाणी स्टे आलेला होता. आणि तेव्हापासून तर आतापर्यंत म्हणजे जवळपास दोन हजार दहा ते दोन हजार सतरा या कालखंडामध्ये अ, कायदेशीर बाबींमध्येच वेगवेगळे प्रकरणं, केसेस असतील किंवा अ, जे पर्यावरण मिनिस्ट्री ऑफ फॉरेस्ट आणि एन्व्हायरमेंट होती यांचे जे काही रूल्स रेग्युलेशन होते ते ब्रेक झालेले. आणि जे अ, चार ते नऊ या कालखंडामध्ये दोन हजार चार ते नऊ या कालखंडामध्ये लवासा कॉर्पोरेशनने जे मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षतोड केली आणि लेव्हलिंग केली जी ॲक्च्युअल लेक वगैरे फॉर्मेशनसाठी, तर त्यावेळी स्थानिकांनी त्याला जबरदस्त विरोध केला आणि पुढे जाऊन मग कोर्ट कचेरी आणि या प्रकरणामध्ये आत्ताच्या मिनिटाला स्टे आलेला आहे. तर आपण या सगळ्या गोष्टीचा इन डेप्थ रिव्ह्यू करणार आहोत. तत्पूर्वी आपण हा जो प्रोजेक्ट, या प्रोजेक्टची एक ओव्हरऑल कॉस्ट होती जवळपास पंचवीस हजार एकर क्षेत्रफळामध्ये या प्रोजेक्टचं एक अ, संकल्पना मांडली गेली होती. अ, युरोपियन स्ट्रीट अ, पोर्टोफिनोच्या धर्तीवर हा एक प्लॅन डिझाईन केला होता. प्लॅन खूप छान होता आणि एकदम पुणे आणि मुंबईच्या सेंट्रल लोकेशनला होता. मग पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील अ, हे लोकेशन आहे. अ, जरा म्हणजे या सेंटर स्पॉटच्या सर्व बाजूनी सह्याद्रीची डोंगर रांग आहेत, ती पण आपण बघणार आहोत. माझ्यासोबत देवीचंद आहे. देवीचंद आणि मी या गोष्टीचा पूर्ण इन डेप्थ रिव्ह्यू करणार आहोत आणि तुम्हाला अवेअर करणार आहोत. तर बाकी आपलं देवीचंद सोबत पण आपण जोडले जाणार आहोत आणि देवीचंद तुम्हाला पुढील माहिती सांगणार आहे.
मित्रांनो, अं, जसं की सांगितल्याप्रमाणे आपण लवासा सिटीच्या सेंट्रल पॉईंटला आलेलो आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे लवासा स- लवासा टाउन हॉल जो आहे तो लवासा सिटीचा आणि या ठिकाणी आर्टिफिशियल रिव्हर क्रिएट केली होती. मात्र तुम्ही जर बघितलं तर ही रिव्हर आर्टिफिशियली क्रिएट केलेली आहे. एक सुंदर व्ह्यू या ठिकाणी क्रिएट करण्यात आला होता. ही पूर्णतः आर्टिफिशियली तयार करण्यात आलेली रिव्हर होती आणि आता सध्या याचं थोडं काम चालू आहे. आता I think स्लज रिप्लेसमेंट किंवा या ठिकाणी गाळ काढण्याचं काम चालू आहे आणि मुरुम काढण्याचं काम चालू आहे. त्यामुळे या ठिकाणी पण लास्ट जेव्हा तुम्ही कधी बघितलं असेल किंवा कोणत्या मूवीमध्ये बघितलं असेल, त्या ठिकाणी पूर्ण पाणी असतं, पूर्ण नॅचरली जसं आपण युरोपियन स्टाईलमध्ये किंवा हॉलिवूड मूवीज, बॉलिवूड मूवीजमध्ये बघतो, तर त्या स्टाईलची रिव्हर या ठिकाणी क्रिएट करण्यात आली होती. आणि या ठिकाणी कन्स्ट्रक्शन बघा, दोन हजार नऊ पर्यंत जसं सचिनने सांगितलं की दोन हजार नऊ पर्यंत खूप चांगल्या प्रमाणात या ठिकाणी कन्स्ट्रक्शन झालं. पूर्ण प्लॅन सिटीच्या forty five forty to forty five percent पर्यंत कन्स्ट्रक्शन झालं होतं. बट आता या ठिकाणी काही बिल्डिंग्स अशा आहेत, आता समोर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हा एक टॉवर आहे, हे एक कमर्शियल कॉम्प्लेक्स या ठिकाणी तयार करण्यात आला होता. बट ज्यावेळेस हा स्टे आला त्यावेळेस हा कमर्शियल कॉम्प्लेक्स हा पूर्णतः कम्प्लीट नव्हता, त्यामुळे या ठिकाणी हा स्टे आलेला आहे. अशा असंख्य बिल्डिंग्स या ठिकाणी Lavasa City त आहेत. या ठिकाणी इकडे पण तुम्ही बघू शकता, त्या बाजूला एक खूप साऱ्या रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्स होते, ते अंडर कन्स्ट्रक्शन असल्यामुळे ते तसेच पडले आहे. त्यामुळे खूप ठिकाणी काही इन्व्हेस्टरचा या ठिकाणी लॉस झाला आहे आणि खूप मोठ्या मोठ्या लोकांनी या ठिकाणी गुंतवणूक केली होती. या ठिकाणी ज्यावेळेस प्राइसिंग लॉन्च झालं, कमर्शियल असेल किंवा जे विलाज असतील, रेसिडेन्शियल अपार्टमेंट असतील, यांच्या ज्या प्राइजेस त्यावेळेस लॉन्च झाल्या या त्यावेळेच्या तुलनेत खूप जास्त होत्या. म्हणजे त्यावेळेस दोन हजार चार पाच साली लोकांनी ज्यावेळेस इन्व्हेस्टमेंट केली त्यावेळेस या प्राइजेस आताच्या तुलनेत खूप जास्त होत्या आणि यामध्ये खूप लोकांचे पैसे अजून पण अडकलेले आहेत. आणि दोन हजार एकवीस साली काय झालं, परत हे एस सी सी कडनं, हिंदुस्थान कन्स्ट्रक्शन कंपनीकडनं हा प्रोजेक्ट हस्तांतरित करण्यात आला Darwin projects infrastructure platform limited या कंपनीकडे आणि त्यांनी एकवीस मध्ये काम चालू केलं. पण काय झालं, थोड्या काही प्रमाणात काम या ठिकाणी हस्तांतरित केल्यानंतर अठराशे म्हणजे एक हजार आठशे कोटीपर्यंत हे टेंडर त्यांना देण्यात गेलं आलं. पण त्यानंतर एन सी टी एलने परत या ठिकाणी कारवाई करून हा प्रोजेक्ट थांबवला आणि आताच्या सध्याच्या स्टेजला हा प्रोजेक्ट पूर्णतः थांबलेला आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं कन्स्ट्रक्शन होत नाही. आणि मित्रांनो, यामध्ये काय झालं होतं, हा जो मूळ भाग होता, या एक क्लस्टर होता, खूप जास्त गावांमिळून हा भाग होता आणि ह्या भागामध्ये जे ओरिजिनल या ठिकाणी इथले जे रहिवासी होते ते आदिवासी समाजातील रहिवासी, त्यांच्या जमिनी हस्तांतरित करून राज्य शासनाने एस सी ला दिल्यानंतर ते डार्विनकडे आल्या. तर त्यानंतर आणि आम्ही आता या ठिकाणी रिव्ह्यू करणार आहोत आणि त्या रिव्ह्यू मध्ये तुम्हाला सांगणार आहोत की ज्या लोकांची सध्या परिस्थिती काय आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चरची परिस्थिती काय आहे.
मित्रांनो, यामध्ये असा पण विषय झालेला की स्थानिक लोकांनी त्यांचा जो क्लेम होता की त्यांच्या जमिनी शासनाने अत्यल्प दरामध्ये या लवासा कॉर्पोरेशनला हस्तांतरित करण्यात आल्या होत्या आणि त्यांना चुकीचे प्रॉमिसेस दिलेले होते त्यावेळी, आणि हीच रियालिटी आहे. त्यानंतर बऱ्याचशा ज्या काही एन जी ओज होत्या किंवा या स्थानिक ग्रामपंचायती आहे यांनी असे आरोप केले होते की जे पण म्हणजे हे जे लवासा कॉर्पोरेशन आहे जे पुढे जाऊन बँक्रप्सीमध्ये त्यांनी फाईल केली आणि पाच हजार कोटीचा तब्बल त्यांनी लॉस दाखवला. पण त्यापूर्वी पण जे स्थानिकांनी जो विरोध केला आणि इथल्या ज्या काही स्थानिक ग्रामपंचायती असतील किंवा काही एन जी ओज असतील यांनी पण ज्यावेळी त्याचा रूट कॉज शोधला त्यावेळी लक्षात आलं की यांनी चुकीच्या पद्धतीनं टॅक्स वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा स्थानिकांना काही फेक प्रॉमिसेस दिलेले आणि अत्यल्प दरामध्ये या जमिनी विकल्या गेलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकतात की ह्या प्रोजेक्टची आत्ताची अवस्था काय झालेली. अतिशय मेगा प्रोजेक्ट होता, तीस हजार कोटींचं बजेट होतं तब्बल पंधराशे कोटींची विदेशी गुंतवणूक पण इथं आलेली आहे. आणि आत्ताच्या परिस्थितीला आपल्याला जर चित्र बघायचं असेल तर म्हणजे तुम्ही इथं खूप स्टँडर्ड पद्धतीच्या गोष्टी बघू शकता की जसं की क्रिस्ट युनिव्हर्सिटी असेल, सिम्बॉयसिस असेल, अपोलो हॉस्पिटल असेल, एकदम उच्च दर्जाचं फॉरेन लेवलचे फाईव्ह स्टार हॉटेल्स होते, त्यानंतर इन्फॉर्मेशन सेंटर होते, गेम झोन्स होते, विविध प्रकारचे हॉस्टेल्स होते. आणि म्हणजे आपण इमॅजिनेशनच्या पलीकडचं जे विश्व होतं ते यांनी इथं इंटरनली क्रिएट केलं होतं. आर्टिफिशियल देवीचंदनी सांगितल्याप्रमाणे रिव्हर होती, लँड होती, त्यानंतर एक लेक पण बनवलेला होता. तर या सर सगळ्या गोष्टी त्यांनी इथं केलेल्या, पण दुर्दैवाने हा प्रोजेक्ट यशस्वी झालेला नाही. याच्यामध्ये भविष्यामध्ये आपल्याला अशी अपेक्षा आहे की काहीतरी म्हणजे त्रिसूत्री कार्यक्रम राबवावा, जेणेकरून यामध्ये मग लोकल ज्या काही स्थानिक ग्रामपंचायती असतील त्याप्रमा त्याचप्रमाणे पर्यावरण मंत्रालय असेल आणि मिनिस्ट्री ऑफ फॉरेस्ट आणि एन्व्हायरमेंट असेल आणि आपलं सेंट्रल गव्हर्नमेंट ह्यांच्या नेतृत्वाखाली आत्ताचं जे अजित पवार, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब यांचं सरकार असेल आणि केंद्रात असणाऱ्या मोदी साहेबांची शिफारस, तर ह्यांच्या माध्यमातून जर ह्या प्रोजेक्ट प्रोजेक्टला जर पुन्हा त्यांनी गती दिली तर हा निश्चित वर्ल्ड क्लासचा प्रोजेक्ट होऊन जाईल आणि फक्त पुणेकरांसाठीच नव्हे तर संपूर्ण देशासाठी ही एक अभिमानाची बाब ठरेल. देशाच्या नकाशावर याचं एक एकदम अगदी जसं आपण फिरायला जातोय बाहेर स्वित्झर्लंड वगैरे, तसं ही मिनी स्वित्झर्लंड होऊन जाईल. आणि आता आपण बाकीचा इन डिटेल रिव्ह्यू करणार आहोतच की कोणत्या भागात कुठल्या बिल्डिंग आहे, त्यांचं काम कसं चाललेलं आहे, कुठले स्ट्रीट आहेत, कुठले स्ट्रीट बंद आहेत, कुठल्या साईडला आता रेसिडेन्शियल कम्युनिटी आहे, लोकवस्ती आहे. काही ठिकाणी असे आहेत की घरं खूप चांगल्या कंडिशनमध्ये, ज्याला आपण आपल्या लोकल भाषेमध्ये रो हाऊस म्हणू किंवा एक विला म्हणू, तर तो आता ज्या कंडिशनला आहे त्याचा पण आपण डिटेलमध्ये रिव्ह्यू करणार आहोत.
आणि सद्यस्थितीत लोक राहतात पण तिथं बऱ्याचशा ठिकाणी लोकवस्ती पण आहे. म्हणजे लोक काय सेकंड होम म्हणजे आपलं जे टुरिस्ट सेकंड होम म्हणून लोकांनी काही ज्यांनी श्रीमंत लोकांनी प्रॉपर्टीज घेतलेल्या आहेत ते लोक या ठिकाणी रेनी सीझन मध्ये मान्सून मध्ये स्टेकेशनसाठी येतात आणि त्यांनी काही प्रॉपर्टी एअरबीएनबी असेल, हॉटेल असेल, रिसॉर्टसाठी दिलेलं आहे. त्यामुळे काही भागात लोकवस्ती आहे, पण काही भागात खूपच अबंडंट पडलेले बंगले आहेत, त्या ठिकाणी कोणी राहत नाही आणि कोणी फिरकत पण नाही. तर या या ज्या Lavasa Cityची वाटचाल आहे ती आता घोस्ट सिटीकडे चालली आहे. म्हणजे अशी एक सिटी, असं एक इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट की आता सध्या ते घोस्ट सिटीकडे चाललं. त्यामुळे आम्ही इथल्या स्थानिक जे वेंडर्स आहेत, स्थानिक रेस्टॉरंट ओनर, स्थानिक हॉटेल्स, टपरी ओनर्स, त्यांच्याशी आम्ही डिस्कस केलं तर त्यांचं असं म्हणणं आहे की कोणी पर्यटक पीक सीझन मध्ये पण इकडे फिरकत नाही, खूपच कमी प्रमाणात पर्यटक येतात. तुम्ही आज पण बघू शकता, आम्ही एकदम सेंट्रल पॉईंटला आहे. याच पॉईंटला आम्ही दोन हजार दहा बारा साली आम्ही आलो होतो, त्यावेळेस खूप गर्दी होती आणि यावेळेस कोणी कोणी पण नाही, म्हणजे अतिशय कमी आणि तुरळक लोक या ठिकाणी सध्या येत आहेत.
अगदी मोकळे रस्ते आहेत सर्व आणि एक जूनचा आजचा दिवस आहे, मान्सून चालू झालेला आहे. आणि जसं देवीचंदनी सांगितलं, आम्ही स्थानिक लोकांशी चर्चा केल्यानंतर त्यांच्या चर्चेतून आम्हाला असा निष्कर्ष निघाला की पीक सीझनला, म्हणजे जो सुट्टीचा पिरियड होता, उन्हाळी सुट्टीचा पिरियड, ज्या काळामध्ये मुलांना सुट्ट्या असत्या त्या काळातही पर्यटनासाठी इथं कोणी अवेलेबल झालेलं नाही. त्यामुळे जो स्थानिक लोकांचा रोजगार होता तो खऱ्या अर्थाने संकटात आलेला आहे. तर मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा पण भविष्यामध्ये तुम्हाला कुठेही गुंतवणूक करायची असेल तर सर्वात महत्वाची जी बाब आहे <clears throat> की ह्याच्यामध्ये पर्यावरण मंत्रालय कुठे इन्व्हॉल्व आहे का, मिनिस्ट्री ऑफ फॉरेस्ट कुठे इन्व्हॉल्व आहे का, या सगळ्या गोष्टी तुम्ही चेक करत जावा. कारण काय होतं, तुम्ही कोट्यवधी रुपयांची गुंतवणूक कराल की आम्ही ज्यावेळी इथे इन्क्वायरी केली तर सुरुवातीच्या काळात दोन हजार दोनच्या काळामध्ये ह्या फ्लॅटची किंमत, एक सरासरी फ्लॅटची किंमत तब्बल एकोणचाळीस लाख रुपयाच्या घरामध्ये होती. फक्त फ्लॅटची किंमत बोलतोय मी, दोन हजार दोनची गोष्ट आहे. तर ती व्हॅल्यू आज तुम्ही इमॅजिन करू शकतात. असे भर-, भरपूर लोक होते की ज्यांनी कोट्यवधी रुपये या प्रोजेक्टमध्ये टाकलेले आणि आज त्यांची परिस्थिती अशी झालेली की, अं, दिवाळखोरीत आहे. म्हणजे पूर्ण ते जे लवासा कॉर्पोरेशन होतं तेच त्यांनी बॅ-, बँक्रप्सीमध्ये टाकलेलं आहे आणि नंतर ते टेकओव्हर झालं, परंतु अजूनही त्याच्यावर असा काही, अं, फर्म असं सोल्युशन नाही मिळालेलं. चला बघूया.
जसं आपल्याला माहितच आहे की आपण आज लवासामध्ये आलेलो आहोत आणि लवासाचा रिव्ह्यू करता करताना जसं आपण इंट्रोडक्शन मध्ये सांगितलं की तुम्हाला आपण लवासामध्ये आल्यानंतर आपण एक बघितलं, आता एक अबंडंट बँगलोज ही एक कन्सेप्ट आहे. अबंडंट म्हणजे काय असतं ऍक्च्युली, बंगले बिल्ड केल्यानंतर किंवा ते फ्लॅट बिल्ड केल्यानंतर तिथे कोणी राहायला येत नाही किंवा तिथे ये जा कोणाची नसते. या प्रकारचे बंगले म्हणजे जे आपले हिल हाऊसेस आपण त्याला म्हणू शकतो, ट्विन बंगले म्हणू शकतो किंवा आपल्या एक स्टँडर्ड कन्सेप्टमध्ये रो हाऊसेस. पण हे बंगलोज आहे, इंडिव्हिज्युअल बंगलोज. हे इंडिव्हिज्युअल बंगले आहे, सात ते आठ बंगले या सरळ रो मध्ये आहेत. आणि जसं आम्ही स्टार्ट करणं आपण आलो तर त्या तिकडनं आपण जे बघितलं की सर्वच्या सर्व बंगले बंद आहेत.
बरोबर, बंद आहे तरी सुद्धा इथं कोणी नाही.
म्हणजे हा पीक सीझन म्हणता येईल, कारण सम कोणी नाही.
म्हणजे आपण बघू शकतो की ह्या, अ, एकदम इंडियातल्या सर्वात मोठं प्लॅन सिटीचं आणि मोठ्या इन्व्हेस्टरचं हे किती मोठं अपयश आहे. तर, अ, एकंदरीत आपण हा जो रिव्ह्यू करतोय देवीचंद, याच्यामध्ये तू काय सांगशील, ह्या ज्या घराच्या रचना आहे किंवा या घराचे जे काही वैशिष्ट्य असतील, घराचा एक ओव्हरऑल एरिया असेल, अ, घर म्हणू नाही शकत आपण, बंगला म्हणू याला. अ, जसं देवीचंद म्हटलं की आपल्या टिपिकल भाषेमधलं रो हाऊस, तर काय वाटतं तुला, काय, अ, विशेष अशा कॅरेक्टरिस्टिक्स आहे की जे, जे बघून इथं इन्व्हेस्टर आले असतील?
ऍक्च्युली काय असतं, हे हा बंगला किंवा हे घर आहे, पण हे प्रायमरी हाऊस नसतं.
बरोबर आहे,
हे काय असतं, सेकंड होम म्हणतो आपण त्याला, किंवा गेस्ट हाऊस किंवा आपल्या एका बाहेरच्या टुरिस्ट प्लेसमध्ये असणारे घर आहे.
करेक्ट करेक्ट
बट हे घर ज्या पर्पजसाठी लोक घेतात की आपण तिथं सुट्ट्या एन्जॉय करू किंवा तिथं आपला रेंट मिळेल किंवा आपण एअरबीएनबी सारख्या ठिकाणी आपण देऊ शकू, इथं आपल्याला रेंट मिळेल.
बरोबर, करेक्ट करेक्ट
पण ज्यावेळेस ही सिटी प्लॅन झाली, एस एस सीनं स्टार्ट केली, त्याच्यानंतर इन्व्हेस्टर लोकांनी घेतले, इन्व्हेस्टर लोकांनी बिल्ड केले आणि बाहेर लोकांनी हे घेतले, पण हे घेतल्यानंतर त्यांना त्याचे रिटर्न्स मला नाही वाटत काही ते मिळाले असतील.
अच्छा अच्छा.
सुरूच्या काळामध्ये चार दोन वर्ष एक लवासा एक पर्यटन केंद्र म्हणून चांगलं चाललं, त्यावेळेस हे झालं असेल.
बरोबर
पण ऍक्च्युअली जर आता सध्या आपण चार पाच वर्षापासून येतो इथं, तर इथं ऍक्च्युअली काय परिस्थिती आहे बघा, तुम्ही दिसू शकता.
बरोबर एकदम.
ह्या हा जो तुम्ही इथलं बघू शकता सगळं, हे इथं कोणी जास्त हे जात नसेल.
ये जाच नाही इथं, कसलीच ये जा नाही.
हा ओनर जो असेल हा इथं कधी आलेला नाही, म्हणजे सात आठ बंगल्यांचा सेम किस्सा आहे. या ठिकाणी कोणी आलेलं नाही आणि कधी त्यांनी म्हणजे काही कधी त्यांना रेंट मिळालं नाही, कधी त्यांचा याच्याकडे उपभोग घेता नाही आला.
आणि बरोबर. आणि इथं आपण बघू शकतो बिल्डिंगचा बराचसा पोर्शन जो आहे तो साईडचा तो आता थोड्याफार प्रमाणात डॅमेज झालेला पण दिसतोय.
त्यावेळेस ती संकल्पना हा प्रोजेक्ट केलं होतं समोरचा गव्हर्नमेंट, त्यावेळेस परमिशन पण मिळालं आणि त्यावेळेस त्यांना इन्व्हेस्टर मिळाले.
बरोबर
एस सी सीने हे काम केलं त्यावेळेस, S C C Hindustan construction कंपनीने यावेळेस ते केलं.
बरोबर. Hindustan construction का आणि त्याची जी पॅरेंट कंपनी पुढे ती लवासा कन्स्ट्रक्शन लिमिटेड म्हणून फॉर्म झालेली.
येस, हा ती ती त्यांनी ती एक पॅरेंट कंपनी फॉर्म केली इथं आणि त्यांनी काम केलं.
बरोबर
पण हे काम ऍक्च्युअली खरंच चांगलं केलं होतं. तुम्ही बंगले बघू शकता, हे एकदम प्रॉपरली जे तुम्ही युरोपियन स्टाईल आपण बँगलो म्हणतो त्या टाईपचे बंगले होते.
बरोबर बरोबर.
पण आता ते थोडे वॉशआउट झाले, कलर गेला, थोडे फेंट झाले, म्हणून त्याचं वाटतं.
राईट राईट.
पण तुम्ही इमॅजिन करा, हा बंगला ज्यावेळेस त्याच्या ऍक्च्युअल जेव्हा न्यू असेल किंवा प्रॉपर पेंटेड होता त्यावेळेस तो किती ॲस्थेटिकली किती चांगला दिसत असेल.
ऍक्च्युअल कंडिशन मध्ये असेल तेव्हा
आणि ही जी ऍक्च्युअल कॉस्ट लागलेली ना, तुम्ही बघा इकॉनॉमी म्हणजे कन्स्ट्रक्शन कॉस्ट लागलेली आहे, जागेची कॉस्ट, सगळ्या कॉस्ट इथं.
ओव्हरऑल डेकोरेशन पण खूप चांगलं आहे. आणि जे देवीचंदनी सांगितलं की पावसाला धरून सगळं डिझाईन केलेलं आहे, तर काही बंगले ऑपरेशनल पण आहेत, काही ठिकाणी असं दिसतंय की लोक विकेंडला येत असतील. आणि बऱ्या प्रमाणामध्ये जे दिसतंय ते तर आता ऑलमोस्ट आता डेड कंडिशनलाच आहे. काही ठिकाणी घरांची पडझड पण झालेली बघायला मिळते, पण तरी पण बाहेरून जे दिसतंय ग्लासेस वगैरे किंवा जे पडदे वगैरे आहेत त्यांची क्वालिटी खूप चांगली आहे. तर आता आपण सगळा इन डेप्थ आतमधला रिव्ह्यू करणारच आहोत. त्यामध्ये शाळा असतील किंवा जे सिम्बॉयसिस कॉलेज आहे किंवा जे काही पार्क आहे, हॉटेल्स आहे किंवा ज्या काही थीम आहे ते आपण सगळ्या आतमध्ये जाऊन चेक करणारच आहे. तर चला आतमध्ये जाऊया आणि बघूया.